आम्हाला घर पाहिजे. बुलडोजर फिरव, आमची 10 गेली तर 15 जिवंत होतील, एवढं लक्षात ठेवा. 15 बाई असो किंवा बापे असो, जर कोणाच्याही कसाला धक्का लागला तर आम्ही त्या बुलडोजरखाली झोपायला तयार आहोत.
नाही, तुम्ही ज्या मागण्या केल्या त्या जर नाही त्यांनी पूर्ण केल्या तर?
त्या मान्य कराव्या त्यांनी, कराव्या कराव्या.
नाही केल्या तर?
नाही केलं तर आम्ही
आम्ही मरायला तयार आहोत.
कल्याण पूर्वेकडील जिम्मीबाग कर्पेवाडीतील नागरिकांच्या संघर्षात कायद्याने वागा लोकचळवळ सोबत आहे. त्यामुळे अर्थातच मीडिया भारत न्यूजही मैदानात उतरली आहे. आपली चळवळ आपला मीडिया या धोरणानुसार मीडिया भारतची टीम कल्याणात पोहोचली आणि दत्त कॉलनीमधील नागरिकांच्या भावना आपल्यापर्यंत पोहोचल्या. हा संघर्ष हळूहळू वाढतो आहे, पण त्यात स्थानिक नागरिकांचं मानसिक स्थैर्य हरवलंय. वाढती कुटुंब असल्याने 10-10 लाख रुपये खर्चून घरं वाढवली. आता ती निष्कासित होण्याची भीती आहे. पुढे काय होणार याची सगळी अस्वस्थता आहे. कुटुंबच्या कुटुंब ताणतणावाच्या खाली आहे. नोकरी धंद्यावर जाणाऱ्यांचंही सगळं लक्ष घराकडेच असतं. लहान मुलं, वयोवृद्ध, एकल महिला अधिक दबावाखाली आहेत. दत्त कॉलनीनंतर आता विदर्भ कॉलनी आणि त्रिमूर्ती कॉलनीतील नागरिकांनीही संबंधित प्रकल्पाला विरोध केला आहे. विशेषतः या विरोधात महिलांचा पुढाकार आहे. दस्तूर खुद्द मुख्यमंत्री जरी आम्हाला समजावायला आले तरी आम्ही जे आश्वासन असेल ते सरकारकडून लेखी मागू असा निर्धार या महिलांनी आता केला आहे.
कर्पेवाडीमधील दत्ता कॉलनी, त्याचप्रमाणे इथे विदर्भ कॉलनी आणि त्रिमूर्ती कॉलनी याच्याही नागरिक संतप्त आहेत, त्यांचाही रोष बघायला मिळतोय. मावशी, काय सांगाल, किती वर्षापासून इथे राहतायत आणि बिल्डर आता तुम्हाला काय म्हणतोय?
आम्ही 40 वर्षापासून जागा खरेदी करून आम्ही घरं बांधलेली आहेत. तर आम्हाला व्यवस्थित तुम्ही सांगा काय आहे ते. आम्ही खूप म्हणजे गरिबीतून दिवस काढून आम्ही जागा घेतलेली आहे, तर गरिबांचा विचार करा.
हे म्हणणं आहे आमचं.
नाही, पण जर समजा तो तर म्हणतोय की तर तुम्हाला तुमच्या घरांवर बुलडोजर फिरवणार आणि तुम्हाला 4.5 वर्ष भाडं पण देणार नाही.
हा हा ही पण आम्ही ऐकली बातमी. हा,
नाही, असं नाही केलं पाहिजे. गरीब लोकांनी कोणी कोणी किती काही दिवस काढून काढून घरं घेतलेली आहे, ते गरिबांवरती असा अत्याचार करू नये.
तुम्हाला नोटीस आली आहे?
नोटीस म्हणजे त्यांनी विनंती पत्र असे दिलेले आहे, त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे की बुवा तुम्ही 6 महिन्यामध्ये खाली करा असं.
काय म्हणतो त्याच्यामध्ये तो?
तर 6 महिन्यामध्ये मुलांची शाळा आहे, आपली रेशन आहे, गॅस ऑफिस आहे, आम्ही घरं कुठं घेणार? एवढ्या लोकांना घरं कुठं मिळणार? त्यांनीच सुविधा करून दिली पाहिजे.
नाही, मग दुसरी इमारत तयार व्हायला 4-5 वर्ष लागतील, तोपर्यंत तुमचा भाड्याचा प्रश्न.
मग भाडं पण दिलं पाहिजे ना त्यांनी. जसं मुंबईला आहे तसं त्या पद्धतीने इथे दिले गेलं पाहिजे आपल्याला.
आम्हाला ज्या बिल्डर असा धमकी देतोय ती धमकी न देता आमची काहीतरी सुविधा करावी आणि आम्हाला काय ते मोबदला द्यावा, भाडं तरी द्यावं आणि जागा
एक मिनिट, एक मिनिट. काय मोबदला काय अपेक्षित आहे तुम्हाला?
नाही, आमचं असं म्हणणं आहे की आम्हाला जागा पण वाढवून द्या, भाडं पण द्या, परत घर पण आम्हाला स्वतः, म्हणजे जोपर्यंत तुम्ही इथे 4 वर्ष देणार, 4 वर्ष सांगतात आहे ना, तर 4 वर्ष तुम्ही आम्हाला सोय करून द्या आमच्या सगळ्या साळीची.
वाढवून द्यावं.
बिल्डर तुम्हाला भेटायला आला का?
नाही, अजून आम्हाला बिल्डर भेटायला नाही आला.
मीटिंग वगैरे झाली का? तुम्हाला काही समजावून सांगितलं का?
काहीच नाही, काहीच नाही.
फक्त विनंती पत्र दिलेलं आहे आम्हाला, बाकीचं काहीच सांगितलेलं नाही अजून.
मग तो काय म्हणाला, 2 महिन्यात तुम्ही नाही ऐकलं तर?
नाही, आम्हाला तसं अजून काही सांगितलं नाही. फक्त लेटर वाटले आम्हाला.
हां हां.
नाही, आमच्या साईडला भेटायला पण नाही कोणी गेलेलं. आम्हाला फक्त लेटर वाटले त्यांनी, बाकीचं काही नाही केलं त्यांनी.
आमच्या सगळ्यांच्या दोन दोन फॅमिली आहे, जॉईंट फॅमिली सारखे आम्ही 1+1 त्याच्यासाठीच केलेले आहे. एवढे 10-15 लोक आम्ही कसे राहणार, कुठे राहणार?
आमच्या पोरांची शाळा, आम्ही राहणार कुठं?
लहान लहान मुलं आहे, त्यांना कसं सोडून राहणार?
पण आमचं एवढं म्हणणं आहे का लेटर वाटले म्हणजे इथं येणार आहे, पण आमचं एवढं म्हणणं आहे का आम्हाला तुम्ही जागा द्या, रूम नाव करून पाहिजे आम्हाला, परत रूम पण वाढून पाहिजे, भाडं पण पाहिजे, आणि पण आम्हाला राहायची सोय करा. तुम्ही 4 वर्षाची मुदत देता तर 4 वर्ष आम्हाला राहायची सोय करा.
समजा या सगळ्या सुविधा त्यांनी नाही दिल्या तर?
नाही देऊ शकत आम्ही, आम्ही सुखामध्ये आहे आमच्या घरामध्ये.
काय सांग?
प्लस ह्या एरियामध्ये पण द्यायला नाही म्हणतो आम्हाला रूम. ह्या ह्या एरियामध्ये तुम्हाला रूम मिळणार नाही असंही बोलतो.
अच्छा, कुठे मग?
मग ह्या विषयामुळे आमच्या घरातल्या लोकांचंही मानसिक संतुलन थोडंसं बिघडू शकतं ना.
बिघडलं.
ते बाहेर कामावर टेन्शन, कामाचं टेन्शन घेणार की आमची माणसं जातात कामाला आणि राहतात लेडीज घरी.
हो हो.
तो येणार बाहेरून लेडीजला धमकी देणार आणि मग काय होणार? लेडीज लेडीज थोडी.
तो काय तुम्हाला कुठे जागा देणार आहे तो?
तो बाहेरूनच सांगतो, तो अजून आम्हाला आमच्यापर्यंत नाही आलाय, तो
काहीच बोलत नाही.
आमच्यापर्यंत नाही आलेला अजून.
आमच्यापर्यंत नाही आलाय. तो बाहेर सांगतो की त्यांना इथे रूम नाही देणार, बाहेर देईल.
आम्ही नाही देऊ शकत, आम्ही सुखामध्ये इथं.
नाही तुम्हाला त्याला जागा द्यायचीच नाही.
नाही, दोन नाही, जागा द्यायची नाही, पण आमच्या म्हणणं त्यांनी जर मान्य केलं तर आम्ही जागा देऊ. आज आम्ही 2-2 कुटुंब घरांमध्ये राहतो. आम्ही 1+1 केलेले, बघा तुम्ही वरती हे करा, 1+1 केलेले, एवढा पैसा घातलेला, 10-10 लाख रुपये घातलेले घरांना आम्ही.
हो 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 हो.
आणि मग आम्ही हे कसं करणार?
मग आमच्या जागा आम्ही स्टेशन जवळ रूम असून आम्ही काय तुला द्यायचं?
तुमच्यामध्ये ॲग्रीमेंट झालं पाहिजे होतं, मीटिंग झाली पाहिजे होती, तुम्हाला समजून
हा
नाही,
सांगायला पाहिजे होतं.
हा हा हा
असं काहीच केलेलं नाहीये, ॲग्रीमेंट वगैरे असं काहीच केलेलं नाही.
त्यांनी काही एक केलेलं नाहीये, त्यांनी काही एक केलेलं नाहीये. फक्त त्यांनी नोटीस दिली आहे आणि त्याच्यात फक्त सांगितलंय की 4 महिन्यांनी रूम खाली करायच्या. तर खाली का कसं काय करणार आम्ही? आमच्या मुलांची शाळा आहे, शिक्षण आहे, आम्हाला असं आणि आम्ही एवढा म्हणजे एवढी फॅमिली घेऊन कुठं जाणार कुठे?
हा संसार फुटका ठेवायचा कुठे?
आम्हाला तू आधी राहायची सोय कर, मग आम्ही तुम्हाला रूम खाली करायला तयार आहे.
40 वर्षापासूनचे रहिवाशी आहे, सगळे जुने रहिवाशी आहे. मग त्यांची सोय झाली पाहिजे.
हां, आणि प्रत्येकाची डबल डबल 1+1 आहे, प्रत्येकाची डबल फॅमिली.
1+1 आहे सगळ्यांचं, असं एकाचं पण नाही, एका सगळ्यांचं 1+1 आहे.
नाही, पण तो नगरपालिकेला हाताशी धरून ही जी तुमची बांधकामं आहेत किंवा ही जी घरं आहेत ती धोकादायक जाहीर करून तोडायच्या पण धमक्या देतोय. काही
जरी त्यांनी
हा, आता
सर्वे
जरी त्यांनी
तोडायचं केलं तर आम्ही
केलेला आहे ना
तोडायच्या धमकी दिली, आमची एकजूट आहे ना, आमची एकजूट आहे ना,
आमची
नगरपालिकेने सर्वे करून नेलेला
एकजूट आहे.
हो आमची एकजूट आहे.
आहे एकजूटपणे.
त्यांनी यावं, फक्त यावं आणि आमच्या समोर त्याच्या समस्या मांडावा, आम्ही आमच्या समस्या त्याला मांडणार.
काही लोकांची घरं पाडली पण आहेत,
त्यांनी
हो, इकडे ते पाडू द्या, त्यांची एकी नव्हती.
काय केलंय, त्यांना थोडंसं पैशाचं आमिष दाखवून लोकांना फूट पाडली
फूट पाडली आहे.
फूट पाडली आहे लोकांमध्ये, तसं आमच्या चाळीमध्ये होणार नाहीये.
लोकांमध्ये. तशी आमच्यामध्ये आम्ही फूट पडू देणार नाहीये, आम्ही फूट पडू देणार नाही. आमच्या चाळीची पूर्ण एकी आहे आणि आम्ही एकीनेच राहणार.
आम्हाला घर पाहिजे. बुलडोजर फिरव, आमची 10 गेली तर 15 जिवंत होतील, एवढं लक्षात ठेवा. 15 बाई असो किंवा बापे असो, जर कोणाच्याही कसाला धक्का लागला तर आम्ही त्या बुलडोजरखाली झोपायला तयार आहोत.
नाही, तुम्ही ज्या मागण्या केल्या त्या जर नाही त्यांनी पूर्ण केल्या तर, नाही केल्या
त्या मान्य कराव्या त्यांनी, कराव्या
त्या मान्य करावं पूर्ण.
तर?
कराव्या.
नाही केलं तर नाही देणार आम्ही.
नाही केलं तर आम्ही घरच
आम्ही
आमच्या मागण्या त्या
सोडणार नाही ना.
मरायला तयार आहोत.
मान्य.
या परिसरातील हजारो कुटुंब हे प्रचंड तणावाखाली आहेत. बिल्डर त्यांना कोणत्याही स्पष्टीकरण द्यायला तयार नाही आहे. 4 वर्षामध्ये त्यांच्या समोर यायला तयार नाही आहे.
येतच नाही, आमच्या समोर आलेलाच नाही.
केवळ एक निनावी पत्र देऊन त्याच्या माध्यमातून लोकांमध्ये दहशत निर्माण करतोय आणि
लोकांना घाबरण्याचा प्रयत्न करतोय तो, कारण डिस्टर्ब होतील आणि मानसिक संतुलन बिघडेल त्यांचं.
लोकांना घाबरवण्याचा प्रयत्न करतोय. इथल्या नागरिकांचं म्हणणं आहे की आमचे घरची मंडळी जी असतात ती कामानिमित्त बाहेर असतात, लहान लहान मुलं घेऊन आम्ही राहतो. बिल्डरची माणसं येतात, वेगवेगळ्या प्रकारच्या धमक्या देतात, यामुळे आमचं मानसिक संतुलन आमच्या घरच्यांचं बिघडलं आहे. आणि येणाऱ्या 4 वर्षामध्ये जोपर्यंत पर्यायी जागा देत नाही तोपर्यंत भाड्याचा प्रश्न नाही, आमच्या राहण्याची व्यवस्था नाही. आणि 4 महिन्याच्या अवधीमध्ये ही जागा रिकामी करण्याची त्यांनी जी घोषणा केलेली आहे त्या दरम्यान आमच्या मुलांची नवीन शिक्षण, त्यांचं आरोग्य याचे प्रश्न चव्हाट्यावर येतील. तर अशा सगळ्या परिस्थितीमध्ये इथल्या नागरिकांनी एकजूट दाखवून हा निर्णय घेतला आहे की बिल्डरच्या कोणत्याही दहशतीला आम्ही बळी पडणार नाही.